वर्षाचे 10 झालेले आहेत. मगापासून दिसली नाही व्हिडिओमध्ये, कारण की सगळी जमाजमा करण्यामध्ये बिझी होती. आहेत निंगडीचे टाले, आम्ही म्हटलं आंघोळ करताना घेऊया. हा, आमची दर टायमाला मुंबईहून येताना जाताना घाई असते.
हा? अगो सकीना गो बायको गो उठ गो उठ गो म्हातारे. कधी इथं तेव्हा तू काय काय 5 मिनिटं पण नाही पडली.
<laughs> आमची गाडी गेली बा सोडून. आम्ही पोचलो बरोबर 3 वाजता पनवेलला.
गुड मॉर्निंग बोला, गुड मॉर्निंग.
चिल्ले पिल्ले उठले. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आम्ही काही दिवस राहिलो, मस्त वाटलं, रिलॅक्स वाटलं. आणि आपण दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना भरपूर साऱ्या गोष्टींचा आपल्याला बोलतात ना एक ताण आलेला असतो किंवा आपण थकलेलो असतो, माइंड रिफ्रेश नसतं. त्यावेळेस काय करायचं, तर मग कोकणातल्या गावी आलो की रिफ्रेश होतो, रिचार्ज होतो. ते झालं आणि आता चाललो आहे परत एकदा पनवेलमध्ये. काम आहे काही दिवसासाठी मी तिकडे थांबेन आणि परत लगेच रिटर्न येणार आहे कोकणातल्या गावी. जास्तीत जास्त ह्यावेळेस तुम्हाला कोकणातले व्हिडिओज बघायलाच मिळतील, कारण मी काही दिवसासाठी फक्त रिटर्न चाललो आहे, वर्षा चाललं आहे आणि मुलांचं शिक्षण आहे, आई लगेच परत गावी येईल. तर आज परतीचा प्रवास, रिटर्न जर्नी आम्ही सगळं मिस करणार. संध्याकाळची वेळ आणि बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलं असेल ना की कोकणातल्या गावावरून जाताना आपल्याला मन असं पाठी राहतं, तसं झालं आहे. आणि आमचं घर कडचा परिसर, सनसेट झाला आहे, सूर्यास्त. आणि आता उद्याची सकाळ पनवेलमध्ये असणार आहे. आमचं घर तिथे फक्त BSNLची रेंज पकडते, <laughs> कधी कधी फक्त व्हॉट्सॲपचे मेसेज चेक करायसाठी, व्हिडिओ अपलोड होत नाही इकडे, आणि कॉलिंग फक्त करण्यासाठी होतं. पण ते चांगलंच आहे ॲक्च्युली, आपण त्या मोबाईलपासून लांब असतो आणि सगळं मिस करणार. शेंगा खूप झाल्या तिकडे. आमची जनी आहे शेजारी, ती पण तुम्हाला व्हिडिओ दिसते आम्ही गावी आलो की. आणि एरवी तुम्ही मिस करत असता. हा सुरेश, त्याची भावंड पण आता इकडे होती, कुठे गेली? इकडे वरती आहेत. रमेश वरती आहे. आणि हे दोन भोके आमच्या मांजरेचे मित्र. जनी आई केअर करताना
Bye bye.
जनी आई बोलते जाऊ नका आम्हाला बोलते, पण तिला म्हटलं येतं लवकर.
जाऊ नका.
तर जनी आईच्या मुलीचं लग्न पण आहे उषाचा, तर कधी आहे, कधी आहे? एप्रिलमध्ये आहे. शिमगा झाल्यावर ना, तेव्हा बघू. आम्ही जाता आज बोललो. हो, आता बघा संध्याकाळचं कसं वाटतं आता. आम्ही काय येत असतो ना मध्ये मध्ये. हो, शक्तीची गाडी आहे. आम्ही आता विटा आणलीत ना रोडवरती, ती आणायची आहेत. आमच्या गावातच <clears throat> contact दिला आहे का ना, इथे आणून ठेवणार.
आणि आम्ही जे आता घराचं थोडंसं मेंटेनन्स करतोय ना, आहे घर तसंच असणार आहे, लुक वगैरे काय चेंज नाही होणार, फक्त हे भिंती मापाच्या आहेत. पूर्वी मापाच्या भिंती घालायची पद्धत होती कोकणामध्ये मातीचे, तर ते आता सगळे पक्के करतायत. तर आमचं पण करायचं आहे, ते तर होईल. तर वर्ष काय तयारी करते बघूया. घरात कपडे वगैरे धुतलेले आज, ते काढले इकडे वाळलेले, आणि चला इथले काढायचे आहेत. इथे बॅग आहेत 3-4, त्या भरायच्या व्यवस्थित. गवती चहाची पात किती आणली बघा, हे बघ, हिला कापून सुकवून आणलं मग पहिले जाऊन पनवेलला. इकडे एक बॅग आहे, ती घ्यायची आहे. आणि हे साखरेतनं मामीने दिलेले तांदूळ, घरगुती गावठी तांदूळ, ते एक आहे गोण. इकडे एक आहे, ही एक बॅग, त्यात कपडे असणार आहेत. आणि काय राहिलं गेलेलं बघायचं आहे अजून काय. ऑफिशियली तुम्हाला हा आपला गावचा घराचा लुक आतमधला हा शेवटचा बघायला मिळेल. कदाचित नेक्स्ट टाइम येईल तेव्हा तुटलेला असेल ते माहीत नाही, पण या सगळ्या जुन्या आठवणी असतील. नेक्स्ट टाइम कदाचित हे सगळं नवीन वाटेल तुम्हाला. हे आहेत निंगडीचे टाले. आम्ही म्हटलं आंघोळ करताना घेऊया पाण्यात तापवायला, तर आज घातले त्यामध्ये पाणी तापवताना कळायला वाटतं. हे बघा, हे खास करून आठवण आहे लहानपणाची. आणि आम्ही करत असतो, किंवा आम्ही आलो ना गावी कसं करत असतो. तुमच्यापैकी किती जणांनी असं निगडीच्या टाल्याचं गरम पाणी करून ते अंगावरती घेतलंय, कमेंट करून जरूर सांगा, कारण गावाकडे सर्रास आम्ही वापरत असतो. आणि खास करून कधी कोण आजारी पडलं ना, ताप वगैरे असेल, कणकण होत असेल, तर खास करून गावची माणसं सांगतात की निगडीच्या टाल्याच्या पाण्याने आंघोळ कर. पाणी तापत ठेवलंय. मनीमाची सोय केलेली आहे जणी इकडे, तिथे राहते ती. आणि इवन सवय आहे तिला. आणि ह्या पिल्लू तिचा खाऊ पण आणले त्यांच्यासाठी, जणीकडे देऊन ठेवलं आम्ही. तिच्या मामाचा मुलगा आलाय आणि हे सगळे मामाचेच मुलं आहेत, खारीवरून आलेत. आणि काय आणलंय विकायला?
भाजी.
मुळ्याची भाजी.
कशी जोडी आहे?
कशी जोडी?
10 रुपये.
10 रुपये. मग तुम्ही रात्रीचे जाणार कसे?
बाई घेतले.
कोण तू चालवतोस? हा पप्पा कुठे गेले मग?
नाही, पप्पा आले. बसले खाली.
अच्छा, मोठ्या म्हणजे थांबलेत वाटतं.
एक घेऊ की दोन घेऊ?
कशी ती बाबू? 10 रुपये ना?
हो.
बघा, हे पालेवाली मुळा आहे.
आ
हा हा मामाचा, आमच्या रणजित मामाचा. हा रणजित मामाचा, मंजाले मामाचा आहे तो. हा वाघ्या मामाचा ना. हा ह्याचा कुणाचा? शिक्याचा.
ही गावची ती गावची, गावची ती गावची.
गावची काहीतरी न्या पाहिजे ना आठवण म्हणून. चला, मुळ्याची भाजी घेऊन चाललोय बघा. असे हे पण आहेत, याच्यावाले पण आहेत, कांदेवाले पण आहेत, असे लांबवाले. तर चांगली मस्तपैकी घेऊन चाललंय. हा पोरं बघा शिकतात कसे व्यवसाय करायला.
मस्त बघितली त्याने, घेतलीस का नाही तू माझी? हा. आणि इकडे वर्षा भरते सगळं सामान, बॅगा.
बॅगा.
थंडा बिंडा घेऊन चाललीस मुंबईला म्हणजे काय? या बघा आमच्या बॅगा, 1 2 3 4 5 बॅगा झाल्यात. ह्या आम्हाला न्यायच्या आहेत. वाजले 7:30, 7:45 वाजता आमची गाडी सुटणार आहे. जणी आहे आमच्या घरी. आणि नंतर काही दिवसानंतर आता म्हणजे उद्या आजपासूनच इथे आमच्या घरी काळोख असणार.
काय देवा.
आता येईल तेव्हा आपल्याला रस्त्याला मजबूत थंडी लागणार आहे.
हो तुका
गाडीत माहिती नाही आता काय खिडक्या कशा आहेत त्या हिशोबाने, पण स्वेटर येताना आम्ही दोघांनी आणलेला, तर स्वेटर घालूनच जाणार, कारण येताना पण मी स्वेटर घालूनच आलो. वर्षाचे 10 झालेले आहेत. मगापासून दिसली नाही व्हिडिओमध्ये, कारण की सगळी जमाजमा करण्यामध्ये बिझी होती. आता सगळी टोप झालेली आमची, जेवणाचे सगळं स्वच्छ केलं आहे. आणि काय केलं आहेस काय?
गाडी लवकर होती ना, बाहेर गेलेलो मग सगळे धावा धावा झाली सगळी.
हां, आमची दर टायमाला मुंबईहून येताना जाताना
हा,
कधी ना गो अगो सकीना गो बायको गो गौर गो म्हातारे
घाई असते.
कधी तेव्हा तू काय काय 5 मिनिटं पण नाही पडली.
तिथं तर ते आता मका जायचे असतील.
चल.
मग तिकडे उशीर झाला ना त्याने.
मग
चला फायनली सगळी तयार झाले.
तो इथं तिथं
हो, वाटत नाही. चला, पाया पडते हा.
पडली.
परत पडता.
परत पडते.
चला आई.
चला येतो आई, चल हो,
आई चला आई.
चला येतो आई. हो, काम सांभाळून करा. आमचं मूळ घर आहे आमची कुलस्वामी मध्ये, तिकडे दर्शन घेतलंय आणि चाललंय रोडवरती, जिकडे आपली गाडी सुटणार आहे. आमची धाकटी आहे सोडायला, मंजुरी मुंबईला गेले. आमच्या कातळाचा परिसर, इकडे गाडी आहे, त्या गाडीत जायचं आहे आम्हाला.
हो हो.
हो आई, ही गाडी आमच्या गावातली आहे, शक्तीभाऊची. ऑफ सीझनला हीच गाडी असते. कधी सीटा जास्त नसेल तर दुसऱ्या सीटमध्ये गाडीमध्ये ॲडजस्टमेंट करतात. आम्ही येताना दुसऱ्या गाडीत आलेलो, तर तेव्हा ही गाडी गावावरून रिटर्न होते. पूर्ण खाली आहे गाडी.
लवकर कामाला उतरायचं आहे.
आई
हे पोरा बरी आहेत ना?
हो बरेच.
हो आई, बरं हो ना?
बहिणी बरी आहे ना?
हो
आता शिमग्याला ये.
नाही, आता लवकर आणणार आहे आईला. हा रोड आहे आमच्या इकडे परिसर. आता सीझन सुरू होईल ना शिमग्याच्या टायमाला, गाड्या फुल डिमांडमध्ये चालतील. जाकमाता ट्रॅव्हल्स सीझन मध्ये फुल गाड्या पॅक, आता पूर्ण खाली. गेली गेली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चला मोरया, चला
बरोबर 8 वाजता आमचा प्रवास सुरू झाला बाबा. गेल्या टायमाला त्याने दुसऱ्या गाडीत आम्हाला सीट अरेंजमेंट केलेली. आता सीझन सुरू कधी? शिमग्याला?
आता मार्च.
शिमग्यापासून सुरू ना?
तरी आता एवढी थंडी नाही हा. 2 दिवस जवळजवळ तरी पण नव्हती 2 दिवस.
अरे सकाळची कसली थंडी आहे?
मी आता तांगवायला परवा दिवशी आलेलो बाबा.
अहो त्याच्या अगोदर लय होती.
हा.
गाडी आली मानगावला. वाजले किती बघा, 11:15 झालेत आणि निवांत आली गाडी. आणि गाडी जास्त काही नाही, फक्त 10 एक सीट आहेत. इकडे पेट्रोल डिझेल काय काय भरतात ते सगळं. आणि वॉशरूमला जायला पण इकडे टायमिंग असतो. चला आता आपली गाडी सुटणार आहे इकडून नॉनस्टॉप आणि डायरेक्ट ढाब्यावरती जवळजवळ 2 वाजेपर्यंत पोहोचेल.
दिवस झाले, 4 दिवसांनी देण्याचं बरोबर. काय?
आम्ही थांबलोय हॉटेल गणेश हॉटेल फॅमिली. असं का हॉटेलचं नाव श्री गणेश हॉटेल फॅमिली. <laughs> पेनच्या अगोदर वाजले किती? 1:15 वाजले. आमची गाडी गेली बा सोडून. आम्ही पोचलो बरोबर 3 वाजता पनवेलला. पनवेलचं वातावरण आणि सामान उतरलं इकडे,
किती होती हो?
बॅगा इकडे ठेवलेत. पहिल्या घरी पोचले आणि झोप कसली लागली. इकडे उतरता उतरता झोप लागते, या धोरणच आहे.
म्हणजे
हे तर काय झोपूनच होते. Good morning.
हाय, Good morning बोला, गुड मॉर्निंग.
चिल्ले पिल्ले उठले. आम्ही आलो सकाळी किती वाजता?
3 वाजता.
3 वाजता बरोबर डॉट पोचलो आणि येऊन मस्त आराम केला. आता प्रज्ञ उठलाय, प्रांजू दिदी उठले आणि आज सुट्टी आहे त्यांना.
सुट्टी आहे आता.
हा प्रांजू, कसा वाटलं प्रज्ञ? मजा आली?
हॅलो.
काहीतरी वेगळा वाटलं ना तुला?
मजा.
सकाळी उठतो तो काय मम्मी पप्पा, इकडे आई आहे, इकडे अण्णा आहे, तर हातात प्रांजू सारखंच झाला तो पण.
त्याचा त्रास काय नाही असा आपला दिवसभर काय नाही, मम्मी आहे का पप्पा आहे काय नाही.
प्रांजू पण राहायचे ना. हा
आठवण नाही आली ना मम्मीची? नाही बोलतोय.
मी फक्त आठवण काढून देत बाबू, मम्मी पप्पा तुला आठवण पडतं काय नाही, दोन की उड्या मारून दाखवायचा, आठवणच नाही काय.
हा
जाऊ मी, जाऊ.
<laughs> आता नको बोलतो तो.
त्याला जवळ फक्त असलं की फक्त
हा प्रांजू पण गावी गेलो की फोन नाही करायची तशीच.
अशीच फोनवर बोलायचीच नाही ती.
नाही. त्यांना काय मग कसा काय वाटतं काय माहिती.
आज गार्डनमध्ये जाऊया.
काय बोलू गार्डनला
प्रज्ञूला काय आणलं गावावरून?
माव.
म्या बाबू नाही आले.
म्याव खूप छोटी आहे ती, अजून तिच्या मम्मीच्या दुधी पिते.
ती बोलते आता आजी येणार आहे ना, मे महिन्यात आणूया.
लहान असेल बाकी, लहान
आता कशी ती छोटा पिल्लू आहे ना, त्याच्यामुळे. पोचले मंडळी घरी आणि काहीतरी बघूया आता नाश्ता पाणी होईल. वाजले 9:30, कारण लेट उठलो आम्ही आणि झोप पण नव्हती झाली गाडीमध्ये, कारण गाडीमध्ये सारखी गाडी हलत होती. गाडी अगदी वाकणच्या पुढे खतरनाक रोड आहे, म्हणजे एका साईडला बनतोय पण एका साईडला तर खूपच खराब असा रस्ता झालेला आहे, त्यामुळे झोप येत नव्हती आणि प्रवासात जास्त झोप लागत पण नाही. त्याच्यामुळे आता आलो तर जरा रेस्ट केला सकाळी लवकर. आता पुढची सगळी कामं होती सुरू आणि नंतर आई पण जाईल त्यावेळेस मी परत जाणार आहे गावी. तर आता काहीतरी बघूया घरात, काहीतरी नाश्ता पाणी करूया, जरा फ्रेश होऊया. <laughs> आम्ही काल आमच्या गावच्या दुकानातून एक हे घेऊन आलोय, चॉकलेट घेऊन आलोय जरा.
चिंगम होय,
तर शोधतोय आता उठल्यावर काय काय आणलंय ते.
त्या मी आणते आणते.
हाय हाय संपला चाकी. अजून प्रज्ञूला काहीतरी आणलं गावावरून. काय आणलंय बघ, पिकलेच जास्त ते.
साखरेच्या आजीन दिले मग
कुठून गेलं?
गाव
जास्त पिकलेत हे बघा, पूर्ण जास्त पिकलेत.
पिकलेलं
फ्रीज मध्ये ठेवलेले आम्ही, कारण एकदम झाडावरतीच तयार झालेले होते आणि गोड गोड आहेत.
ह्याच्यातलं ते बोरं, गावाकडची बोरं
गावाकडची बोरं पण आणली आहे बघा, मस्त बोरं गावाकडची. नवा करा.
मस्त. ही बॅग पण आपण खाली करूया. गावावरनं काय काय आणलेलं सामान. चहाची पात बघा केवढी दिले, मोठी दिलं नाही, ते पाल्याला गेलेलं ना त्याने दिले.
लय मोठी दिलं. हा.
आणि ही भाजी ह्याची काय बोलतात त्याला, मुळा, हा ते 2 जुड्या आणल्या, 10 रुपयाला एक जुडी होती.
मुल्याची. मस्त गावठी भाजी चांगली ती.
गावची ना ताजी भाजी, ते म्हटलं
मस्त भाजी ती काय आपल्या बिनखताची असतात ती.
हो ती खारीवरचीच पोर आलेली विकायला, ते मग येताना घेतली.
हं.
मग ते त्यांचा हा थोडासा निंगडीचा पाला आणलाय पदूला आंघोळ घालायला.
निवडीचा पाण्याला आंघोळ घालायला, अंगावरती खाजी जोडली पण ते चांगलं असतं ते.
हो हो. आणि हे लाड्या आजीकडे गेली होती ना, हो ते त्याने हे थोडे कडवे दिले नाहीत.
कुठे गेली होती दाद्या? हा, आजीने.
हां आणि ह्या काय बोलतात चिन्या ना, बरे आहेत.
आई बरी आहे ना?
ह्या काय बोलतात ह्याला, चिन्या ना, हां त्या दिलेत.
चिन्या या चिन्या आते. चिन्या दिल्या.
आणि हे थोडंसं कुळीत, ह्या सगळ्या आजीनेच दिलं नाही.
ते आजीने दिलं. होय काय?
ह्या सगळ्या गावाकडचं मिळा. तर आज आपण हे बनवूया मला वाटतं ना, ताजी ताजी आहे ती मुळ्याची भाजी.
हो, ताजी आता मस्त.
जय श्रीराम. जय श्रीराम. आज थोडा रेस्टच करणार आहे आम्ही. हे पद्मू, आज काय करायचं आपण? कुठे जाऊया आपण?
काय?
कुठे जाऊया?
गावाला.
गावाला जाऊया?
खेकडा.
खेकडा ना जाऊया? अबो खेकडा नाही गेलो या टायमाला.
टाइमच नाही मिळाला मला.
आणला आता.
नाही, आता आणलं, नेक्स्ट टाइम जाऊया. तर मंडळी पोहोचलेलं आहे आता पनवेलला आणि तुम्हाला पनवेलचे आता व्हिडिओज बघायला मिळतील काही दिवस आणि नंतर मग आई पण जाणार आहे. ॲक्च्युली आई भरपूर दिवस आता राहिले, महिना वगैरे, तिला पण आता <laughs> वाटतं की गावी जायला पाहिजे. सो ह्या टायमाला वर्षाच्या बदली मी आणि आई जाणार होतो, परंतु आई म्हटली की जाऊ ना तुम्ही आणि साखरीला पण तुम्हाला तिकडे जरा काम असेल तर ते पण करून घ्या. त्यासाठी मग वर्षा आणि मी गेलो आणि छान व्हिडिओ पण बनले तिकडे. आणि आपली सारी भरपूर मंडळी जी आपले सबस्क्रायबर आहे, ज्यांनी सबस्क्राईब आपल्या चॅनलला केलंय त्यांनी आपल्या गावच्या व्हिडिओ बघण्यासाठी बऱ्याच जणांनी केलं असेल, कारण त्या मला कमेंटमधून आणि भरपूर जण भेटतात त्यावरून समजतं. तर आपलं चॅनल हे गावाकडचे व्हिडिओज खूप सारे दाखवत राहील यापुढे पण. आणि मी लवकरच परत गावी जाणार आहे आईला घेऊन, किंवा आई अगोदर पुढे झाल्यानंतर पाठी जाईल, पाठवून जाईल, कारण आमच्या घराचं पण थोडंसं रिनोव्हेशनचं काम करायचं आहे आणि ते पण आहे. आणि मुलं सध्या इकडे होती आणि पहिल्यांदा सोडून गेलो प्रज्ञूला असा. तर प्रज्ञू कसं आम्ही जायचो शूटसाठी कुठे दिवसभर बाहेर, तो राहायचा. इव्हन रात्रीचा फक्त काय होईल असं आपण वाटत होतं, पण छान राहिला तो. आणि जसजशी मुलं मोठी होतात त्यांना पण हळूहळू त्या गोष्टीची सवय लागली पाहिजे, कारण आपण बोलत असतो ना की जॉब निमित्त आपण कुठे जातो बाहेर, त्यावेळेस मुलं हळूहळू त्या गोष्टीची सवय करतात आणि त्यातून मुलं घडत पण असतात. ह्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी आम्हाला त्याची कल्पना होती म्हणून. आणि आईसोबत अण्णासोबत तो चांगला राहतो, त्यामुळे आम्ही त्या गोष्टी मॅनेज करून प्लॅनिंग करून गेलो. आणि इव्हन आमचा व्हिडिओ कॉलिंग वगैरे सगळं सुरू होतं. ह्या सगळ्या गोष्टी आपण मॅनेज करूनच करत असतो. आणि आज आपलं हे चॅनलवरती आम्ही व्हिडिओज तुम्हाला दाखवतो, तुमची करमणूक करतो एक प्रकारे, तर हे आमचं काम पण आहे. आणि इव्हन ते करताना काही गोष्टी मॅनेज पण कराव्या लागतात. सो ह्या गोष्टीचं थोडंसं भान ठेवून आम्ही ह्या गोष्टी केल्या. आणि आम्ही तुम्हाला जे काही व्हिडिओज दाखवलेत गेले 10-12 दिवसामध्ये, सो बऱ्याच जणांना वाटतं की 10-12 दिवस कसे काय तुम्ही मॅनेज केले, तेवढ्या मुलांसोबत राहून न राहता तुम्ही कसं केलं. तर आम्ही एक हप्ताभर राहिलो, परंतु त्यावेळेस व्हिडिओज खूप जास्त बनले. म्हणजे आम्ही दिवसातनं 2 व्हिडिओ बनवतात, पाल्याला गेलो आमचे 4 व्हिडिओज आम्ही केले. म्हणजे शक्य आहे गावाला, कारण वेगवेगळे टॉपिक वेगवेगळे कंटेंट असेल तर तीन काही 4 पण दिवसाला व्हिडिओ बनवता येऊ शकतात. पण तेवढी मेहनत पण असते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीत घुसायला लागतं. आणि तेवढा डेटा स्टोअर आणि ते सगळं ट्रान्सफर करणं, हे सगळ्या गोष्टी असतात. ते हे फक्त एक यूट्यूब चॅनल चालवतो त्यालाच माहिती असतात. खूप चांगलं वाटलं, एक रिफ्रेशमेंट वाटलं गावी. आणि तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ जास्तीत जास्त दाखवायचा नक्की प्रयत्न करेन. आता हा व्हिडिओ जास्त लांबवत नाही, प्रवासाचा व्हिडिओ आहे. खूप साऱ्या गोष्टी आता थोडं <laughs> तुम्हाला नवीन नवीन बघायचा नक्की तुम्हाला त्याचा द्यायचा प्रयत्न करणार आहे. सध्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला मी शॉर्ट्स पण दाखवते, गावाकडचे काही शॉर्ट्स आहेत. आपल्या चॅनलवरती शॉर्ट्स व्हिडिओज खूप कमी आपण अपलोड केलेले आहेत, सो ते पण तुम्हाला बघायला मिळतील आणि ते तुम्ही नक्की बघा. आणि कदाचित जमल्यास एक Q&Aचा व्हिडिओ पण आपण करूया काही या दिवसामध्ये, आणि काही जणांच्या मनात काही शंका असतील ते पण क्लिअर करू. इवन आपण भरपूर दिवस आता लाईव्ह पण नाही केलंय, लाईव्हमुळे कसं आपल्याला कनेक्ट होता येतं आणि ते करायचा प्रयत्न करू. आणि तुम्ही छान छान जसं सपोर्ट करता, प्रतिक्रिया देता, तसंच असं सपोर्ट राहू द्या. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या आणि भेटू लवकरच.
आपले व्हिडिओ तर डेली असतातच आणि असेच तुम्हाला बघायला मिळतील. स्टे ट्यून, भेटू पुढच्या वेळी. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye.